नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यासाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय गाई म्हशी शेळ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना निवड झाल्याचे SMS आलेले आहेत. त्यांना आता कागदपत्रे अपलोड करण्यासाठी सांगितले जात आहे. कागदपत्रे अपलोड करण्याचा कालावधी हा 8 दिवसाचा दिला आहे. या योजनेअंतर्गत पशुसंवर्धन विभागाकडून दुधाळ प्राण्याचे वाटप म्हणजे 2 गाई किंवा 2 म्हशी किंवा 10 शेळ्या 1 बोकड असे वाटप करण्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. अर्ज करण्याची शेवटची तारीख 5 जून ही होती. त्यामधून आता लाभार्थ्याची निवड करून कागदपत्रे अपलोड करण्यासाठी SMS पाठवलेले आहेत. यामागील शेती आणि पशुसंवर्धनाला चालना देणे हा उद्देश असला तरी गाई म्हशी वाटप करून दूध उत्पादन वाढवणे उद्देश असला तरी त्या दुधाला चांगला भाव मिळावा यासाठी मात्र शासन पावले उचलताना दिसत नाही. आता या योजनेत सहभागी झालेल्या आणि अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी SMS पाठवून 8 दिवसात कागदपत्रे अपलोड करावी असे सांगितले आहे. अन्यथा हा अर्ज रद्द होईल. तरी ज्यांची निवड झाली आहे त्यांनी कागदपत्रे अपलोड करावीत असे आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आले आहे. यात अपलोड करायची कागदपत्र म्हणजे फोटो असलेले कागदपत्र म्हणजे Aadhaar card, PAN card, driving licence यातील एक, दुसरे 7/12 आठ उतारा, अपत्य दाखला, तो नसेल तर स्वयंघोषणापत्र, आधार कार्ड, 7/12 मध्ये नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा जमीन भाडे करारनामा, रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असल्यास प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमातीचे असल्यास प्रमाणपत्र, बँक पासबुक, रेशन कार्ड, दिव्यांग असल्यास दाखला, बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक पासबुकची झेरॉक्स, वयाचा दाखला, TC, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्ड, प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. शेतकऱ्यांना शेतीबरोबर जोड व्यवसाय मिळावा यासाठी ही योजना राबविली जात आहे. यात अनुदानही मिळणार आहे, पण हा व्यवसाय चांगला चालावा यासाठीही एखादी योजना शासनाने राबवणे अपेक्षित आहे. या व्यवसायात चांगला नफा राहावा आणि त्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह चांगला चालावा यासाठी शासनाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. सध्या दूध हा व्यवसाय खूप मोठ्या नुकसानीत आहे असे चित्र दिसत असताना त्या व्यवसायाला उभारी देण्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत. योजना देऊन शेतकऱ्यांना त्या व्यवसायात उतरवताना त्या व्यवसायातील उत्पादनासाठी ठोस किंवा शाश्वत नफा मिळावा यासाठी शासनाने प्रयत्न केले तर ह्या योजनेचा फायदा होणार आहे. अन्यथा ही मंडळी गोत्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद.